जून दोन हजार पंचवीसपासून बदलणार पावसाचे रूप, पंजाबराव पंजाबराव डख यांचा हवामानाचा अचूक अंदाज. गेल्या काही दिवसापासून मान्सून रखडल्याच्या आपल्या बातम्या ऐकल्या असतील किंवा वाचल्या असतील व मे महिन्यापासून पूर्वमोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली व सगळीकडे जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आणि त्यानंतर मात्र मान्सूनचे आगमन देखील वेळेआधी झाले व त्यावेळी देखील राज्यामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. यानंतरच्या कालावधीत मात्र मान्सून रखडला आणि मान्सूनची प्रगती किंवा मान्सूनचा वेग हवा तितका राहू शकला नाही व त्यामुळे राज्यामध्ये पावसाने उघडीप दिली आहे. या सगळ्या कारणामुळे शेतकरी वर्गामध्ये मात्र पेरणीच्या संदर्भात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु आता जर आपण हवामान खात्याचा अंदाज बघितला तर मान्सून परत एकदा सक्रिय झाला असून राज्यातील विविध भागामध्ये आता पावसाने हजेरी लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांच्या समाधानाचे वातावरण असून पेरणीच्या कामाला सुरुवात होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. तर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज म्हणजेच पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी हवामान अंदाज वर्तवताना म्हटले की राज्यामध्ये पंधरा ते अठरा जून या कालावधीमध्ये विविध भागामध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळणार असून सरीवर सरी या पद्धतीचा पाऊस पडणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी म्हटले की सध्या जमिनीमध्ये चांगली ओल असल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची तयारी करण्याचे असल्याने त्यांनी नमूद केले आहे. जमिनीमध्ये जर एक फूट ओल असेल तर पेरणीची तयारी करण्याचा अनमोल सल्ला त्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. तसेच पावसाच्या बाबतीत म्हटले तर राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस हा सुरूच राहणार आहे व इतकेच नाही तर पाऊस हा सर्व ठिकाणी एकसारखा पडणार नाही, परंतु भाग बदलत बदलत पडणार असून राज्यात पाऊस हा सुरूच राहणार असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. तसेच पश्चिम विदर्भ, दक्षिण व उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या सगळ्या भागामध्ये ज दररोज पाऊस पडणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. एकदम पाऊस उघडीप देईल अशी परिस्थिती नसल्याने त्यांनी म्हटले आहे. अशा पावसामुळे शेतकरी जे काही पेरणी करतील ते व्यवस्थित प्रकारे उगवेल आणि उगवेल हे देखील त्यांनी म्हटले आहे.